बेल्हे येथे संत रोहिदास महाराजांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. सकाळी पूजा, अभिषेक, महाआरती, त्यानंतर महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. सायंकाळी कीर्तनाला सुरुवात झाली. अन्नदान महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
या ठिकाणी सेवा करण्याचा योग प्राप्त झालेला आहे. सेवेसाठी उपस्थित सर्व भाविक श्रोते सज्जन, माता भगिनी तथा हा सगळा भजनानंद वृद्धिंगत करण्यासाठी आपल्या गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ टाळकरी वृंद, भजनी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्याबरोबर आलेले गोविंद महाराज, प्रसाद महाराज आणि आपल्याच गावचं पारमार्थिक भूषण अक्षय महाराज यादव आणि या ठिकाणी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी उपस्थित आहेत. विशेष आवर्जून आमचे आदरणीय एकनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. पारगाव शिंगवे यावरून या ठिकाणी पत्रिका कुठेतरी पाहिली आणि महाराज या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. आपण सर्व देवरूप श्रोतृ मंडळ सर्वांना मनोभावे वंदन करून सेवेला प्रारंभ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
या ठिकाणी श्री संत रोहिदास महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त ही कीर्तन सेवा आयोजित आहे. खरं म्हणजे भगवान परमात्म्याला स्वतःचे सोहळे, स्वतःचे उत्सव करण्यापेक्षा आपल्या भक्तांचे, संतांचे उत्सव संपन्न केलेले फार आवडते. भगवान परमात्म्याला स्वतःची भक्ती करण्यापेक्षा आपले जे भक्त आहेत त्यांची भक्ती करणारे फार आवडतात. त्यांचं चरित्र सांगणारे देखील फार आवडतात. किती आवडतात? प्राणापेक्षा आवडतात. भगवान परमात्म्याची भाषा आहे, माझे जे भगवत भक्त आहेत, माझे भक्त आहेत, त्यांचं जो चरित्र सांगतो तो मला प्राणापेक्षा जास्त आवडतो. तेही प्राणा परवते आवडती हे निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसिती. म्हणून भगवान परमात्म्याला स्वतःच्या उत्सवापेक्षा, स्वतःच्या सोहळ्यापेक्षा आपल्या भक्तांचे जे उत्सव साजरे करतात ते जास्त आवडतात.
आपुल्या दासाचा संभ्रम
सोहळा, आपुल्या दासाचा संभ्रम सोहळा,
आपुल्या दासाचा
संभ्रम सोहळा, आपुल्या दासाचा
संभ्रम सोहळा, करणे गोपाळा
करणे गोपाळा
तुमचे, करणे गोपाळा
करणे
ब्रीद तुमचे.
आपुल्या दासाचा संभ्रम सोहळा करणे गोपाळा ब्रीद तुमचे. बोलत असताना माझा थोडा इको कमी ठेवा, इको कमी ठेवा थोडासा. भगवान परमात्म्याला आपल्या दासांचे जे सोहळे करतायत ते जास्त आवडतायत. रुक्मिणी माता भगवान परमात्म्याला आठवण करून देत आहेत. हे जे चरण आहे ते रुक्मिणी माताच्या मुखातील आहे. ज्यावेळेस भक्त शिरोमणी नामदेवराय तीर्थयात्रा करून आले, तीर्थयात्रा करून आल्यानंतर रुक्मिणी माता भगवान पांडुरंग परमात्म्याला बोलतायत, देवा नामदेवराय तीर्थयात्रा करून आलेले आहेत, त्यांचं काही मावंद्याचं भोजन वगैरे, त्यांचा काहीतरी कार्यक्रम केला पाहिजे, कीर्तन वगैरे ठेवलं पाहिजे, काहीतरी महाप्रसादाचा कार्यक्रम केला पाहिजे आणि हे तुमचं ब्रीद आहे. आपल्या दासांचा सोहळा साजरा करणं हे तुमचं ब्रीद आहे, त्यामुळं आपण हे सोहळा साजरा केला पाहिजे. आणि तीर्थावळी प्रकरणामध्ये विस्ताराने सगळं प्रकरण आले महाराज. भगवान परमात्म्याने पंढरपुरातील सर्व ब्राह्मणांना निमंत्रण दिली, अष्टमहासिद्धींना बोलावलं आणि फार मोठा नामदेवरायांचा तो तीर्थयात्रेचा उद्यापन सोहळा केला, मावंद्याचा सोहळा केला. छोटे मोठे जे भगवत भक्त असतील त्या सगळ्यांची सोहळे स्वतः भगवान परमात्मा साजरे करत असतो. हा जो या ठिकाणी जो हा सोहळा संपन्न होतो आहे हा देखील भगवान परमात्म्याच्या सत्तेतूनच होत आहे. भगवान परमात्मा तुम्हा आमच्या ठिकाणी हा संकल्प निर्माण करतात. सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ. आत्मपुराणामध्ये असं वचन आलेलं आहे. आमचे गुरुवर्य पांडुरंग बाबा नेहमी हा श्लोक सांगत असतात. भगवान सांगतात, जे केवळ माझी उपासना करतात, केवळ माझी भक्ती करतात, ते खरे माझे भक्तच नाहीत. मग देवा तुमचे खरे भक्त कोण? भगवान सांगतायत, माझ्या भक्तांचे जे भक्त आहेत ते माझे खरे भक्त आहेत. ये मे भक्त जनाः पार्थ न मे भक्तश्च ते जनाः मद्भक्तानां तु ये भक्ताः ते मे भक्त तमामताः. म्हणून आपण भक्तोत्तम आहात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या रोहिदास महाराजांच्या या पुण्यतिथीच्या महोत्सवामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने तन मन धनाने जे सहभागी झालेले आहेत, खरोखरच ते भगवान परमात्म्याला अत्यंत प्रिय आहेत, भगवान परमात्म्याला आवडणारे आहेत. कारण स्वतः भगवान परमात्मा रोहिदास महाराजांकडे जाऊन सेवा करत असायचे. आपण सगळा कथा भाग पुढे पाहणारच आहोत. हा अभंगच मी यासाठी घेतलेला आहे की हा सगळा अभंग बहुतेक मी संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या चरित्र प्रसंगानुसारच सोडवणार आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी विशेषत्वाने संतांच्या संगतीचं वर्णन केलं आहे, संतांच्या संगतीचा विशेष सांगितलेला आहे आणि काही संत महात्म्यांची अंतरंग लक्षणही सांगितलेली आहे. मानवी जीवनाचा जर आपण विचार करू गेलो तर प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये संगती ही घडत असते.
कारण मानवी जीवन हे संगती प्रधान आहे. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. जीवन जगत असताना एकमेकाच्या साह्याने, एकमेकाच्या मदतीने, आधाराने मनुष्य जीवन जगत असतो. त्यामुळे मानवीय जीवन हे परस्परावलंबी आहे. आणि मग जीवन जगत असताना मनुष्य संगरहित जीवनाची कल्पना देखील करू शकत नाही. या बाबतीत आपण थोडंसं पारमार्थिक दृष्टिकोनातून विचार करू गेलो तर असं दिसून येतं की भगवान परमात्म्याला देखील एकट्याला करमले नाही. स एकाकी न रमते. भगवान परमात्म्याला एकट्याला करमना गेलं म्हणून एकोहम बहुश्याम प्रजायेय या संकल्पाद्वारे ही सगळी सृष्टी भगवान परमात्म्याने निर्माण केली. ही सृष्टी जी आहे, हे विश्व आहे, कोणी निर्माण केलं? भगवान परमात्म्याने केलं. पण जगदुत्पत्तीच्या बाबतीमध्ये आपल्याला असे वेगवेगळ्या प्रकारचे मतप्रवाह दिसून येतात. काही काही जण असं म्हणतात ही सृष्टी निर्माण कशी झाली? आपोआप निर्माण झाली. जगत निर्माण करण्यासाठी ईश्वराची काय गरज आहे? आसुरी संपत्तीने युक्त असणाऱ्या लोकांचं वर्णन भगवान परमात्म्याने 16व्या अध्यायामध्ये केलं आहे. त्यांचं असं मत आहे या सृष्टी उत्पत्तीच्या बाबतीमध्ये, ते असं म्हणतात, असत्यमत प्रतिष्ठन्ते जगदाहुरनीश्वरम परस्पर संभूतम किमन्यत काम हैतुकम. या जगदुत्पत्तीला कामाशिवाय दुसरी कशाची गरज आहे? हे सगळं जग कामापासून निर्माण झालं, काम या विकारापासून निर्माण झालं, अशा पद्धतीने आसुरी प्रकृतीच्या लोकांचं म्हणणं आहे. तर काही काही असे लोक म्हणतात ही जी सृष्टी आहे याच्यामध्ये उत्क्रांतीवाद नावाचा सिद्धांत मानतात. चार्ल्स डार्विन नावाचा एक पाश्चिमात्य शास्त्रज्ञ होऊन गेला, त्याने उत्क्रांतीवाद नावाचा सिद्धांत मांडलेला आहे. म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे, आता जो मनुष्य दिसतो आहे हा पूर्वी वानर होता, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विकास झाला, उत्क्रांती झाली, तो आधी मानव रूपाला प्राप्त झाला, त्याच्यामध्ये अजून उत्क्रांती झाली, विकास झाला आणि तो मनुष्य रूपाला प्राप्त झाला. म्हणजे त्याला सरळ सरळ असं म्हणायचं आहे, आता जो मनुष्य दिसतो हा पूर्वी वानर होता, माकड होता. म्हणजे माकडापासून माणसं तयार झाली असं त्याला सरळ म्हणायचंय. आणि हा त्याचा उत्क्रांतीवाद नावाचा सिद्धांत दुर्दैवाने शालेय पाठ्यपुस्तकाच्या तिसरीच्या इतिहासामध्ये शिकवला जातो. खरं म्हणजे हे जगत कसं निर्माण झालं याविषयी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक ग्रंथामध्ये सविस्तर वर्णन आलेलं आहे. श्रीमद भागवत ग्रंथामध्ये वर्णन आलेलं आहे. ही सृष्टी भगवान परमात्म्यापासूनच निर्माण झाली महाराज. यतो वा इमानी जायन्ते येन जातानि जीवंती यत् प्रयंती संविशंती तद विजिज्ञासस्व तद ब्रह्मेति. ही सगळी सृष्टी परमात्म्यापासून निर्माण झाली.
जयापासोनी सकळ महिमंडळ हे झाले, महिमंडळ हे झाले.